फेसरीडिंग बायोमेट्रिक कार्यान्वित केल्याने बायोमेट्रिक प्रणालीची हजेरी सुरळीत होत नसल्याने त्रस्तझालेल्या आश्रमशाळेतील शिक्षकांनी जिल्हा कचेरीवर धडक देत मागणीचे निवेदन केले. आश्रमशाळेत फेसरीडिंग बायोमेट्रिक कार्यान्वित करण्यात आलेली आहे, मात्र बायोमेट्रिक प्रणालीची हजेरी सुरळीत होत नाही. वेतन बायोमेट्रिक हजेरीवरूनच काढल्या जाते. त्यामुळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आर्थिक फटका सहन करण्याची पाळी आली आहे. जोपर्यंत सदोष प्रणाली होणार नाही तोपर्यंत ऑफलाईन हजेरीद्वारेच वेतन अदा करावे या मागणीसाठी आश्रमशाळा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जिल्हा कचेरीवर धडक देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आश्रमशाळेतील फेसरीडिंग बायोमेट्रिक प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत. बऱ्याच वेळा हजेरी लावल्यानंतरही कर्मचारी गैरहजर दाखवण्यात येते. सकाळची हजेरी लागते, परंतु सायंकाळी लागत नाही. काही ठिकाणी मोबाईल नेटवर्क कमी जास्त प्रमाणात असते.
आश्रमशाळा कर्मचाऱ्यांचा बहुजन कल्याण विभागामार्फत आर्थिक आणि मानसिक शोषण होत आहे. यामध्ये वेतन न काढणे, बायोमेट्रिक प्रणाली लावलेली आहे, पण ती प्रायोगिक तत्वावर असताना सुद्धा आमच्यावर ते वेतन बंद करून आमच्यावर आर्थिक ताण निर्माण करत आहे. जी प्रणाली योग्य प्रकारे कार्य करत नाही आहे, त्याला फेसरीडिंग दिल्यानंतर ती घेत नाही आहे. काही जणांचे डबल डबल येत आहे, काही मशीन खराब आहे, काही ठिकाणी सिम दिलेले नाही आहे, तरीही ते आमचे वेतन त्या बायोमेट्रिक प्रणालीनुसार काढण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रायोगिक तत्वावर असल्यामुळे ते तर आमचे वेतन थांबवू शकत नाही, तरीही त्यांच्या मुजोरीपणामुळे ते आमचे वेतन थांबवत आहेत. त्याला कुठेतरी वाचा मिळावी ह्या उद्देशाने आम्ही जिल्हाधिकारी महोदयाकडे त्या वाचेला तोंड फोडण्यासाठी आम्ही त्या जमलेलो आहोत. महोदयाकडून अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा.